आतापासून झोपला तर मी 12ला उठली, तो 12.
रडू नको दादा. अरे वा. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर 9:30 वाजले आहेत आणि मीनू आत्ता ड्युटीवरून आली आहे. सोबत आर्यनला सुद्धा घेऊन आलेली आहे आणि आर्यन माझ्याशी गोष्टी गप्पा करत आहे आणि बिट्टू एकटी खेळत आहे. कुठं आहे टॉईज? आपल्या रूममध्ये आहेत. आता परत आता इथे एवढ्या छान जागेवर तिला पसारा फरवून द्यायचं. ये सर्व तिथे सांडून दे. चला ये, दिला टाकून. आता झाली बिट्टूच्या दिवसाची सुरुवात. लगभग सर्व किराणा संपला होता. मिस्टरांना म्हटलं पटकन माझ्यासोबत चला आणि आपण किराणा घेऊन येऊ. आणि आम्ही गेल्या गेल्याच दुकान खुललेलं होतं, पटकन किराणा घेतला. सकाळ सकाळी एवढी कामं असतात आणि एवढी लगबग असते आणि घरी काहीच नव्हतं, त्यामुळे माझं डोकं झालं होतं खराब. आणि ते कामधंदा सोडून मी आली होती इथे किराणा शॉपमध्ये. आणि इथे माझे मिस्टर माझं डोकं खराब त्या अजून जास्त करत होते, म्हणत होते हे घे ते घे, नको नको त्या वस्तू मला दाखवत होते. म्हटलं मी त्यांना म्हटलं मी जे वस्तू घेत आहे ते घ्या गपचूप आणि चला घरी. माझा एवढा डेंजर चेहरा बघून तुम्हाला समजलाच असेल की मी किती रागात असेल म्हणून. लगेचच किराणा घेतला, आलो काउंटरवर. इथे सुरू होतं आमचं बिल. घरी आली नाही आणि बसली पण नाही, तर आली किचनमध्ये आणि लागली इथे पोहेच्या तयारीला. कारण मिस्टर पाठीमागे घाई करत होती की मला जायचं आहे ड्युटीवरती. मी म्हटलं थांबा, काही खाल्ल्याशिवाय जाऊ नका. मग काय पटापट पटापट पोहेची तयारी केली आणि त्यांना नाश्ता बनवून दिला आणि मग आम्ही सर्वांनी सुद्धा नाश्ता केला. मीनू नाही ड्युटी करून आली आहे तर ती आराम करत आहे. आता आर्यन पण थोडा वेळ हॉलमध्ये बसला होता, आता तो सुद्धा आराम करायला गेला आहे. एवढं डोकं दुखत आहे की चहामध्ये चहा पावडर पण नाही. अरे बाबा. चहा पिते म्हटलं, कारण डोकं खूप दुखत आहे तर जरा शांत होईल. आणि आज मी एकटीच चहा पित होती, माझी मैत्रीण बिचारी झोपलेली होती. खूप मैत्रीण घरी असल्यानंतरही आपण एकटं चहा पित आहे त्यावेळेस बोर बोर पण वाटते, पण काय करणार. त्यानंतर झाला होता भाऊजीचा वेळ ड्युटीवर जायचा. माझं सुरू होतं काय करायचं काय नाही, कारण की सर्वच राहिलं होतं, भाजी चपाती भात वगैरे. भाऊजी ज्यावेळेस ड्युटीला जातात त्यावेळेस ते टिफिन सोबत घेऊन जातात. आता त्यांच्याच टिफिनची तयारी सुरू आहे, पटकन त्यांचा पण टिफिन करून दिला. त्यानंतर करून दिली बिट्टूची अंघोळ, तिची तयारीसुद्धा करून दिली.
प्रेमाने सांगून सांगून थकली की तोंडामध्ये फिंगर टाकू नकोस, मग काय दिला एक फटका. ते म्हणतात ना, लातो के भूत बातों से नहीं मानते, तसंच आहे. आर्यन रडत आहे, मानवच्या घरून आलाय ना, किती वेळ रडत बसला, आताही त्याला सॅड सॅड वाटत अजून बसला रडत. रडू नको मम्मा, रडू नको मम्मा, रडायचं नाही मम्मा असं.
मी आहे ना बाळा, ये माझ्याजवळ ये सोना, ये इकडे ये ना बेटा, ये इकडे माझ्याजवळ बस, तिथं नको बसू, ये इकडे.
मी आहे, आज बिट्टू आहे, ये इकडे ये, रडू नको, ये इकडे ये मामा ये. आर्यन खूप हळव्या मनाचा आहे, त्याला मानवची खूप आठवण येत होती म्हणून सारखा रडत होता.
हो ना, आता इथं आल्यावर म्हणते मी त्याच्याजवळ जातो, मला करमत नाही त्याच्याशिवाय, मला मानव पाहिजे.
आईपूस बघ तुझ्या दादाची, एवढी तर बिट्टू नाही रडत होती तुम्ही गेल्यावर, है ना?
तर रडतच अजूनही शांत नाही बसलाय बा, अजूनही मुस्करत चालूच आहे त्याच्या. मी जरा
माझी बिट्टू स्ट्रॉंग आहे. रडत होती, थोडीशीच रडली होती, एवढी रडली का दादा सारखी? बघ दादा कसा रडतोय.
एवढा रडत आहे ग.
या व्यक्तीला आपण ओळखता का? आता माझे व्हिडिओ झाले काढून, जे होते प्रमोशनचे, कपडे वगैरे ठेवून दिले, कारण त्यांना रिटर्न पण करावं लागतात जसे मला मिळाले तसे. आणि आज तर पार्सलवाला दादा घेऊन आला असेल, तो कंटाळला असेल बिचारा की बाई कितीकच पार्सल मागवते आणि कितीकच वापस देते. चला तर मी आता जेवण करते. आता 4 वाजले, मी नाश्त्यावरच आहे. वरण वांग्याची भाजी. पहचान कोण? <laughs> टी शर्ट आणि तसाच चेहरा. मी पण जेवण केलं, माझ्यासोबत बिट्टूला पण जेवण भरवलं. मीनू आणि आर्यन तिथे बसलेला आहे, तर बिट्टूला सोडलंय त्यांच्या भरोशावरती. मी आले रूममध्ये, थोडासा आराम करते कारण की रील बनवून बनवून थकली. दोनच रील बनवल्या, पण त्या दोनच रील बनवायसाठी उन्हात जा एकदम. एक तर आधीच मी गोरी नाही, त्यामध्ये उन्हामध्ये उभी राहून व्हिडिओ काढला आणि काळीच आली. आणि हो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. टकलू पाऊस आ रहा क्या रे? वो तो आ गई बारिश. हाँ बारिश हो रही देखो, बघितले?
अरे वा, पाणी तर बारी.
या ऊन पण आहे आणि पाऊस पण आहे, दोन्ही कामं एकत्र सुरू आहे. आ चंदा मामा बारिश में भीग जाओ. मशीन संपली आहे, पण व्हिडिओ एडिटिंग याच्या नादात ते राहूनच गेलं. किसने मारा बिट्टू को चाटा? मीनू मम्मा ने मारा चाटा. बारीक बारीक सुरू आहे. जाऊ बोलली मॅडम रील बनवून झाल्या असतील तर कपडे वाळवत टाका. त्यांना म्हटलं बरं झालं लक्ष दिलं, नाही तर माझ्या लक्षातच नव्हतं. ते म्हणतात तुझ्या नेहमीच लक्ष नाही राहत.
क्या बेच रहे हो दोन माँ बेटियो? किचनमधले प्लॅस्टिकचे डबे मिनूने काढून ठेवलेले आहेत आणि चुंबड्यामधले जे भरून ठेवलेले होते आम्ही वर, ते स्टीलचे डबे तिने काढले आणि घासून घेत आहे. कामं तर ती करत आहे आणि बडबड माझ्या नावाने करत आहे. ही वस्तू इथे ठेवली, ती वस्तू तिथे ठेवली.
पाणी एसी पाणी कसं यायला लागलं?
<laughs> हे बुवारी नको ना, बुवारी बुवारी नको ना माझ्या एसीला. आले क्या हो गया?
टक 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 पाणी आलं.
हो, तेवढं पाणी तर गळतच ते.
अरे कसं काय पण?
कसं काय?
चालू केलंच नाही एसी.
थांबलेलं असेल काल. मगाशी मगाशी पाऊस पडला ना.
कधी पाऊस पडला?
मगाशी 4-5 वाजता.
हो.
किती जोरात पाऊस पडला.
पाणी थोडी पडलं.
पाऊस पडला.
मॅड झालीस काय?
तुम्ही झाले पागल. 5, 5:30ला पाऊस पडला, ते पाणी असेल ते. जाऊबाई इथे कंबर कोसून कामाला लागलेले आहेत आणि स्वयंपाकाचं तसंच होतं पडलेलं. मग मी म्हटलं तुम्ही ते काम करा आणि मी स्वयंपाकाचं काम करते. आज मी खिचडीच केली. बोलो ना ये चांद सितारे क्यों तकते हैं तुम्हारे चेहरे पे. <laughs> ए, हे फेकू नको, हे मी पीत असते चहा. हा, नाही तुझं सांगताच येत नाही. नो यूज, डायरेक्ट डस्टबिन.
तिखट खाताय ते.
दादाला भरव आता. अरे वा.
बापरे, असा तिखट चटका मारते मी.
मानवच्या आठवणमध्ये आर्यननी सकाळपासून जेवणच केलं नव्हतं. मग त्याच्यासाठी बाहेरून आणलं होतं ट्रिपल राईस. तो अब हम पीने जा रहे हैं फंटा. ते वाजू नको. अरे, आणि बिट्टू तर एवढी एक्सायटेड आहे की एखादा फोन तरी पडते तरी तिचं लक्ष नाहीये. ये ओ ये.
मला पण पिऊ दे ना. बस आज बस ना.
थोडंसं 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 थोडं थोडंसं.
नाही नाही बस. नाही, हे माझं आहे.
तुझं आहे का?
हो, पिये ना. हे बघ, काचेचे.
ये काचाच्या ग्लासमध्ये प्यायचंय. ये लाल परी, ये लाल परी, मंगवा दो मुझको लाल परी. हे किती वाजेपर्यंत करणार आहेस ग? 10:30 वाजले. लागलं ना?
नाही खात मच्छर नाही खाऊ.
आरू,
पण छान आहे, थम्सअप सारखंच तर लागतं फ्लेवर.
तुला नाही, तुला नसलं घ्यायचं तर ठेवून दे माझ्यासाठी.
बाप रे, किती चालाक आहेस ग तू.
पण काही चालत घे ना.
हा हा, घे ना.
आरू, घे ना.
हा, म्हणजे माझ्यासमोर बघून घे.
काय आरू, काय
किती लालची औरत आहे. दाखव.
हा, हे घे बिट्टू.
अरे बिट्टूला बघ किती छोटूस दिलं बिट्टू, नसल्यासारखं.
हे बिट्टू तू घे, हे तू घे. भागूया असं. बिट्टूला तुला आणखी देऊ का? बस ये पोटामध्ये दुखायला तुझ्या.
ये भाई बस बेटा. तो ये हम लुत्फ उठा रहे हैं. Chess chess chess.
Cheers.
अरे क्या औरत है रे ये, सोने के टाइम पे क्या कर रही है रे? खुद तो नहीं सो रही, हमको भी सोने नहीं दे रही है. काम करत आहे, काम करत आहे का बिट्टू? आवाज करू नको.
माझी बेटी काम करते, त्रास नको करू. ना बाळा.
ही पिशवी कायमस्वरूपी बिट्टूच्या आजूबाजूला असते.
तिला झोपू दे, मी तिला घर बनवलं.
हा, तिला घर बनवलंय छोटस. तो यहाँ लग चुके हैं स्टील स्टील के बर्तन और ये कचड़ा कचड़ा जाएगा अब डस्टबिन में. और मैं ज़्यादा हिंदी फेंक रही हूँ, मैं आती हूँ मराठी पे. <laughs> कशाला बोलवलं मला सांग? हा, मला झोप येत आहे. स्टीलचे डबे काय माझ्या तर डोक्याच्या वर गेलं.
मम्मी जवळ.
कुकर कुकर आला, कुकर कुकर आला एखादा. हा कुठे ठेवायचा आहे कुकर?
इथे वर ठेव.
आणि हे डबे,
तिथेच वर ठेवते, कधी काढू शकतो कधी.
हे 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 मी आणले.
ते तिथे.
उद्या करणं,
हो, उद्याच करते हे आता इथं काल.
उद्याच करतात का? तू काय घरी आहेस का उद्या?
उद्या म्हणजे परवा. फक्त हे ठेवून तर देऊ दे वरती ते स्टीलचे. हे इकडेच ठेवते आता बांधून. हे बांधून उद्या वर ठेवा लागते.
मुन्ना को दवाई देता है.
हाँ, मुन्ना को दवाई देता है, दवाई दे रही है उसके मुन्ना को.